khamtane येथे नाभिक समाजाच्या 9 वर्षीय बालिकेवर झालेल्या बलात्कार प्रकरणाचा नाभिक समाजाने पिंपळनेर येथे प्रशासनाला निवेदन देत केला जाहीर निषेध. सटाणा तालुक्यातील khamtane येथील नाभिक समाजाच्या 9 वर्षीय बालिकेवर अत्याचार झाल्याने सर्वत्र संतापाची लाट उसळली आहे. या घटनेच्या निषेधार्थ नाभिक समाजाच्या वतीने पिंपळनेरच्या अपर तहसीलदार दत्तात्रय शेजूळ यांना निवेदन देण्यात आले आहे. नाभिक समाजाने दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की आमच्या नाभिक समाजातील 9 वर्षाच्या अज्ञान निरागस बालिकेवर khamtane, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक येथे एका 70 वर्षीय नराधमाने पावशी बलात्कार केलेला आहे. सदरील घटना ही संपूर्ण माणुसकीला काळीमा फासणारी, निंदनीय व घृणास्पद असून अशाच प्रकारची घटना नुकतीच मालेगावजवळ देखील घडली आहे. अशा घटनांचा ताबडतोब बंदोबस्त करण्यासह संबंधित नराधमास तात्काळ फाशी होण्यासाठी सदर खटला हा जलदगती न्यायालयात चालवण्यात यावा व या खटल्याकामी विशेष सरकारी वकील म्हणून ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करण्यात यावी. तसेच नराधमास 100 दिवसाच्या आत फाशीची शिक्षा देण्यात यावी व शासनाकडून सदरील पीडित मुलीच्या उज्ज्वल भविष्यासाठी कुटुंबियास मदत मिळावी अशी विनंती करण्यात आली आहे. मागण्या मान्य न झाल्यास नाभिक समाज रस्त्यावर उतरून सदरील निरागस बालिकेला व तिच्या कुटुंबास न्याय मिळवण्यासाठी तीव्र स्वरूपात आंदोलन करेल. दरम्यानच्या काळात कायदा व सुव्यवस्था बिघडल्यास त्यास प्रशासन जबाबदार राहील असा इशाराही या निवेदनातून देण्यात आला आहे. निवेदन देताना नाभिक समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Express News Marathi, Pimpalner.
आज khamtane येथे अतिशय दुर्दैवी घटना, नाभिक समाजाच्या एका 9 वर्षाच्या चिमुरडीवर बलात्कार केला गेला. माणुसकीला काळीमा फासणारी ही घटना, हा इसम जो आहे 70 वर्षाचा, याने अत्यंत घृणास्पद, माणुसकीला काळीमा फासणारे असा कृत्य या ठिकाणी केलेलं आहे आणि या नाभिक समाजाच्या मुलीवर हा अन्याय झालेला आहे. या चिमुरडीवर जो अन्याय झालेला आहे त्या नराधमाला फाशीची शिक्षा देण्यात यावी, त्याला फास्ट कोर्टमध्ये हा हे चालवण्यात यावा खटला आणि त्याला 100 दिवसाच्या आत त्या नराधमाला फाशीची शिक्षा देण्यात यावी व ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करून नाभिक समाजाला प्रशासनाने न्याय द्यावं आणि हा अन्याय दूर करावा अशी सर्व पिंपळनेर नाभिक समाजाच्या वतीने आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं आहे आणि आम्हाला या समाजाला न्याय मिळावा अशी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो.